नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान व्यायामशाळा यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह हरिभक्त परायण श्रीराम महाराज मचे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली आहे.
संत तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला आवडणारी भक्ती न करता देवाला आवडणारी भक्ती करा. समाजात अंधश्रद्धेच्या माध्यमातून देवाची भक्ती केली जाते, ती भक्ती तुकोबारायांना मान्य नाही. त्यांना आवडणारी शुद्ध भक्ती करा. हा मुदगल परिवारापुरता मर्यादित नसून आजच्या तरुण पिढीसाठी मार्गदर्शक आहे. तरुण पिढीने व्यसनांपासून दूर जाऊन संतांचे विचार अंगीकारावे, जेणेकरून चांगली पिढी निर्माण होईल. आपले धार्मिक उत्सव एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरे करायचे आहे. या माध्यमातून देवाविषयी, धर्माविषयी आदरभाव जागृत होतो. माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांच्या वतीनं तेहतीस वर्ष सुरू असलेले अखंड हरिनाम सप्ताहाचं कार्य कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण श्रीराम.
आवडणारी भक्ती पहा. आता आपली भक्ती कशी चालली? आपलं खरं म्हणजे सांगायचं, आपलं प्रेम प्रपंचावर आहे. आपल्याला जास्त प्रपंच आवडतो का देव आवडतो? आ बोला की राव समोरचे मंडळी, आपल्याला नेमकं काय आवडतं? देव आवडतो का प्रपंच आवडतो? आ प्रपंच. काय इमानदार आहेत बुवा, आज अगदी खरं खरं सांगितलं तुम्ही. काय आवडतं याला म्हणजे ते खरं बोललं पाहिजे. काय आवडतं आपल्याला? प्रपंच आवडतो. देव पाहिजे तेवढा. आपल्याला देव कधी आव आठवतो? ज्यावेळेस काहीतरी अडचण येईल, दुःख होईल, त्रास होईल, त्यावेळेस आपल्याला देव आवडतो, देव आठवतो. आता कोरोनात जेवढं देवाची आठवण येत होती तेवढी आता येते का? हा, कोरोनात नको म्हणलं तरी राम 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 राम. कशामुळं? ते विघ्न आपल्या घराकडे येऊ नये, आपल्याला काही त्रास होऊ नये. पण ऐका बरं का, माझ्या जगाच्या मालकाची रीत अशी आहे बरं का, तुम्ही भक्ती कशी करताय हे त्याला सांगायचीच गरज नाही, सांगायचीच गरज नाही. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वंभर परिहार चिन्ह लगे, अंतरीची घेतो गोडी पाही जोडी भावाचे. अहो तो जगाचा मालक असा आहे, आतलं पाहतो आणि त्याला आतलं कळतं. आपल्याला बाहेरचं सुद्धा कळत नाही. आपल्याला धोका झाल्याच्या पुढे म्हणतो असं माणूस तर चांगला वाटला राव, त्यांना तर फसवलं आपल्याला. हे धोका झाला कधी? बाहेरून पाहिलं. पण आतलं पाहण्याचं हे जगाच्या मालकाची रीत आहे. आणि म्हणून भक्तीच्या क्षेत्रामध्ये आलेला भाविक हा माझ्याकडे आलाय, हा कशासाठी आलाय? माझ्यासाठी आलाय का माझ्या जवळच्यासाठी आलाय? विठ्ठल विठ्ठल.
आपण देवाकडे जातो मंडळी, सगळे देवाची सेवा करतो. देवासाठी करतो का देवाजवळच्यासाठी करतो? मराठीतच बोलतोय मी. आपल्याला देवाजवळच पाहिजे का देव पाहिजे? हा, अहो देवाजवळच जर देव जर पाहिजे असेल ना तर तुकोबाराय तर आपल्यात फरकच नाही राहिला. माझे तुकोबाराय म्हणतात, नलगी मुक्ती आणि धनसंपदा संत संगदी सदा हे चिदान देगा देवा तुझा विसरण भावा. हे तुकोबाराने म्हणायचं काय? तुकोबाराला देव पाहिजे होता, आपल्याला देवाजवळचं पाहिजे. इथं फरक पडला, इथं फरक पडला. आपल्याला काय पाहिजे? धन पाहिजे, संपत्ती पाहिजे, अहो एखादी नोकरी पाहिजे, उद्योग पाहिजे, व्यवसाय पाहिजे. याच्यासाठी आपण कुठं जातो? देवाकडे जातो. माझे तुकोबाराय याच्यासाठी नाही गेले, देवासाठी गेले देवाकडे, आणि म्हणून त्यांना देव मिळाला. देव पहावयासी गेलो तेथे देवाची होऊन ठेलो. अहो देव पाहण्यासाठी गेले आणि तिथं देवच होऊन देवस्वरूप झाले. याचं कारण काय? देवासाठी गेले. तुम्ही आम्ही देवासाठी जात नाही. आपण कशासाठी जातो? देवाजवळच्यासाठी जातो. आणि देवाजवळ काय आहे? देवाजवळ अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी. देवाजवळ काय कमी आहे? हो तिथं सगळंच आहे. पण देवाला माहिती आहे, आलेलं गिऱ्हाईक कशाचं आहे, <coughs> त्यानं पुढं काय केलेलं आहे, सगळं माल लावून ठेवलेलं आहे. त्या मालाकडे पाहूनच गडी भुलते आणि देवालाच पाहायचं घ्यायचं सोडून देते. तर देवाचं काम आहे आलेलं गिऱ्हाईक हे माझ्यापर्यंत येण्याच्या अगोदरच बरेच मायावी जाळे लावून ठेवलेले आहे आणि त्याला पाहूनच सामान्य जीव भुलतो आणि तिथंच थांबतो. पहा, वारी करायला लागलं की आलेला माणूस माझ्यासाठी आलाय का त्याला प्रपंचातलं काय पाहिजे हे देव ओळखतो. आणि जर प्रपंचातलं पाहिजे असेल ना, एक वारी केली की थोडंसं बरं होतं. ग्रामीण भागात सांगायचं झालं तर कांद्याला बरा भाव भेटतो, आणि इकडं सांगायचं झालं तर जरा प्लॉटचं मार्केट वाढतं. नाही तर एखादी चांगली कंपनी टाकली, सहज टाकली, पण ती जरा चांगल्यापैकी चालायला लागली म्हणून सहज बोलतो महाराज, अहो सहज एखादा उद्योग, मी छोटासा उद्योग सुरू केला पण काय भाग्य उजळलं. वारीला गेलो पण माझं काय झालं आता जरा थोडं धोरणाला लागलं. देवाला माहिती होतं ही गिऱ्हाईक माझ्याकडे आलंय, माझ्यासाठी नाही आलं, माझ्या जवळच्यासाठी आलंय, धनासाठी आलंय, संपत्तीसाठी आलंय, पैशासाठी आलंय, मानासाठी आलंय, म्हणून त्याला ते देऊन टाकतो आणि देव मोकळा होतो. पण तुकोबारायला सुद्धा असंच झालं बरं का. तुकोबारायांच्या बाबतीत तसंच झालं. तुकोबारायला देवानं काय केलं, ज्यावेळेस तुकोबाराने वारी केली आणि वारी केल्यानंतर तुकोबारायची तुको महाराज जगाच्या मालकानं परीक्षा घेतली की तुकोबारायला काय हवं आहे.
आणि म्हणून तुकोबारायला विचारतोय जगाचा मालक तुकोबाराय, तुम्ही वारी करताय आणि वारी केल्यानंतर तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर मागवून घ्या. त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, काही मागणेही आमानुचित वडिलाची रीत जाणत असू. आम्हाला माहीत आहे, आम्हाला याची गरज नाही, माझ्या वडिलांची परंपरा आहे, आम्ही काही मागत नाहीत कुणाला. जगाच्या मालकाला सुद्धा तुमच्या कानापर्यंत आणून त्यांना जाग ठेवत असताना फार मोठी कसोटी घ्यावी लागते. आज तसाच प्रसंग आहे. बऱ्याच दिवसांनी नऊ ते अकराची कीर्तन रूपी सेवा आली, परंतु तरी सुद्धा मी माझ्या तुकोबाराच्या या वचनावर अगदी तुम्हाला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण जेवढं काय द्यायचं तेवढं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरामधील वारकरी संप्रदायातील गोड रत्न आहे या कार्यक्रमासाठी लाभले आमचे परम आदरणीय परमस्नेही गोड गायनाचार्य जगदाळे महाराज या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांना प्रथमतः वंदन करतो, सर्वात ज्येष्ठ. त्यानंतर त्यांच्या समीप साथ म्हणलेली गायनाची साथ केली, पहिली चाल ज्यांची झाली असे असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण नामदेव महाराज, त्यांनी अगदी सुंदर महाराजांना या ठिकाणी साथ केली. त्यानंतर महाराजांची रेणुकावाडीच्या सप्ताहामध्ये मृदंगाच्या माध्यमातून नेहमी दरवर्षी भेट होत असते असे असणारे आमचे मृदंगाचार्य मृदंग महर्षी ढोले महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाच तोडीस तोड काम करणारे अगदी व्यक्ती आपण प्रेम करतो, पण तुकोबारायांनी सांगितलं आमच्या दृष्टीने हे काय आहे, कवडी किमतीचं आहे. मातीत आणि याच्यात काय फरक आहे हे तुकोबाराची असली अवस्था झाली. सेवक म्हणतात महाराज हे खाली करून घ्या. त्यावेळेस महाराजांनी सांगितलं हे घोडे नको, हत्ती नको, हे सोनं नको, हे काय करील, देवात आणि माझ्यात अंतर पाडील. म्हणून महाराजांनी सांगितलं दिवट्या छत्री घोडी तो बऱ्यात न पडी, हे बऱ्यात पडणार नाही, याच्यातून माझ्या देवात आणि माझ्यात अंतर पडेल. म्हणून तुकोबारायाने भक्तीसाठी याचा त्याग केला आणि त्याग करून देव स्वीकारला. मी कशासाठी बोलतोय, तुकोबारायाने देवाजवळच घेतलं नाही, देव घेतला. आपण भक्तीच्या क्षेत्रात आलो, आपण देवाजवळच आणण्यासाठी प्रयत्न करतो. देवासाठी प्रयत्न करा आणि देवासाठी केलेला प्रयत्न म्हणजे ती भक्ती देवाला आवडते. ते महाराज अभंगाच्या पहिल्या कडव्यामध्ये.
जगद्गुरु तुकोबाराय हिची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची या अभंगामधून देवाला आवडणाऱ्या भक्तीचं प्रतिपादन करताय. आज समाज भक्ती करतो, भक्तीच्या क्षेत्रामध्ये आहे, पण संत महात्म्याने सांगितलं अशी भक्ती करत नाही, म्हणून तुकोबाराय देवाला आवडणारी भक्ती सांगतात. याच अनुषंगानं नाथ महाराजांनी सुद्धा आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, म्हणून आपल्याला आवडणारी भक्ती न करता देवाला आवडणारी भक्ती करा. अंधश्रद्धेच्या माध्यमातून सुद्धा बरीच काही भक्ती केली जाते, ही भक्ती सुद्धा तुकोबारायांना मान्य नाही. तुकोबाराला आवडणारी शुद्ध भक्ती करा असा तुकोबारायचा संदेश आहे. या चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये याच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घडून येतोय ते आदरणीय मुदगल तात्या यांच्या माध्यमातून हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह केवळ त्यांच्यापुरताच नाही तर आजच्या तरुण पिढीसाठी अतिशय उद्बोधक आहे. तरुण पिढीनं व्यसनापासून बाजूला व्हावं आणि धर्माविषयी जागरूक व्हावं, त्याच्यासाठी आपल्याला हा उत्सव साजरे करायचे. रामनवमीचा असेल, हनुमान जयं जयंतीचा उत्सव असेल, याच्या माध्यमातून आपल्या धर्माविषयी देवाविषयी आदरभाव जागृत व्हावा याच्यासाठीच हा अखंड हरिनाम सप्ताह तात्या करत आहेत. आणि त्यांनी केलेला हा जो अखंड हरिनाम सप्ताह याच्यामध्ये हजारो भाविकांनी या भक्तिकार्यामध्ये सम्मिलित होऊन मोठा आनंद घेतला, म्हणून याचे सर्व श्रेय आदरणीय तात्यांना जातं असा गोड भाव या ठिकाणी व्यक्त करतो.